नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, गरीब मराठ्यांना त्यांचं हक्काचं आरक्षण मिळू द्या. अजित पवार इतक्या दिवस कोणत्या बेळात लपून बसले होते, आता लागले बोलायला. तर मग बघू निवडणुकीत दिला इशारा जरांगे पाटलांनी. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाचा लढा मागील 3 ते 4 महिन्यांपासून सातत्याने चालू ठेवला आहे. त्यात जरांगे पाटील म्हटले की आपल्या लढ्यात बाकीच्यांचं सोडा, आपलेच नेते मध्ये येऊन आपल्या विरोधात बोलतायत, याची मला खंत वाटते. गरीब मराठ्यांच्या मुलांना आरक्षण मिळू द्या, कोणाच्याही हक्काचं मागत नाहीये. तरीही काही नेते जाणीवपूर्वक जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून राज्यातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न करत आहेत. तसेच अजित पवारांनी मुंबईत आंदोलन करण्यावरून जरांगे पाटलांना कारवाईचा इशारा दिला होता. तर याची परतफेड संपूर्ण अजित पवार गटातल्या नेत्यांना येणाऱ्या निवडणुकीत नक्कीच करावी लागणार. मराठा समाज तुम्हाला कधीही माफ करणार नाही जर आरक्षणाच्या मध्ये आले तर. तसेच 4 महिन्यांपासून तुम्ही आम्हाला खेळवत आहेत आणि ऐन वेळेवर तुमचे सूर बदललेत हे गरीब मराठ्यांना कळतं, असे बोलून जरांगे पाटलांनी संपूर्ण सरकार व अजित पवार गटावर हल्लाबोल करून एक प्रकारे निवडणुकीचा इशाराच देऊन टाकलेला आहे. तसेच ओबीसी आमदार कुचे संदीप क्षीरसागर यांनी बीडमध्ये झालेल्या जरांगे पाटलांच्या सभेला गर्दी पाहून आमच्या घरांवर व हॉटेलवर झालेला हल्ला यात मराठा कार्यकर्त्यांचा काहीही संबंध नाही, असे जरांगे पाटलांची साथ देत chagan bujbal व सरकारचीच आता यावरून संपूर्णपणे कोंडी या आमदारांनी करून टाकलेली आहे हे निश्चितच. तर मित्रांनो, जरांगे पाटलांनी सरकार व संपूर्ण अजित पवार गटाला दिलेला इशारा याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे अनमोल मत नक्की आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.